जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अशा वास्तूला आपण भेट देत आहोत की जी आहे भंडाऱ्या पायथ्याला, भंडारा डोंगरालाच लागून भंडारा पायथ्याला बुद्ध लेणी आहे. त्या बुद्ध लेणीला आपण भेट देत आहोत. त्या ठिकाणी 2 पाण्याचे टाके आणि 4 खोल्या, त्यातली एक खोली ही एका व्यक्तीला बसण्यासाठी, तसंच ज्या इतर 4 खोल्या आहेत त्या जवळजवळ 10 ते 12 लोकांची व्यवस्थित बसण्याची व्यवस्था होईल, झोपण्याची व्यवस्था होईल अशी त्या टायमाला खोदकाम करून दगडामध्ये पाषाणामध्ये खोदकाम करून केलेले हे खोल्या ते आपल्याला पाहायच्या आहेत. त्याचबरोबर बुद्ध स्तूप जे बुद्ध लेणी आहे मग ते 2500 वर्षापूर्वीची आहे का हजारो वर्षापूर्वीची आहे, ह्या वास्तू आपण पाहण्याचा ह्या व्हिडिओ मार्फत प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर ह्या वास्तूची माहिती इतर पर्यटकांना व्हावी ह्यासाठी आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, जरूर बघा. आणि ह्या इथलं लोकेशन मी जरूर तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत मी टाकेल, त्या लोकेशन प्रमाणे तुम्ही या आणि ह्या वास्तूला भेट. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. समोर दिसतो तो भंडारा डोंगर. इथे क्षेत्र भंडारा डोंगर, भंडारा डोंगराच्या पायथ्याला इंदुरीच्या दिशेला ही लेणी आहे. आता आपण जवळच लेणीच्या अगदी जवळच आलेलो आहोत. चालू आहे ना?
हा.
समोर जे बघता आपण ती लेणी आहे, अगदी जवळच काही अंतरावर. चला तर गुफा आहे त्या तिथे एक आतमध्ये गुफा आहे, ती पण कोरलेली आहे आणि लेणीचा तो भाग आहे. बरंच अंतर आपण चालून आल्यावर थोड्याच अंतरावर आपल्याला लेणी दिसते. हीच ती बुद्धकालीन लेणी. अगदी आता आपण जवळ आहे. वाट जरा घसरत आहे. येताना पर्यटकांनी पावसाळ्यात काळजी घ्यायची, जेणेकरून पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त असतो आणि हा परिसर पूर्ण शेवाळांनी घसरडा बनतो, त्यामुळे पाय ठेवताना जरा व्यवस्थित ठेवायचा. पायऱ्या पाहू शकता, जायला पायऱ्या पण जरा खचलेल्या आहेत. आणि याच्यावरती श्री क्षेत्र भंडारा डोंगर तुकाराम महाराजांचं मंदिर आहे आणि सध्या आता मंदिराचं काम चालू आहे. चला आपण आता प्रथम लेणी पाहण्याचा प्रयत्न करूया. अर्थात बसण्या उठण्यासाठी खोली कोरलेली आहे, परत त्याच्याच अगदी जवळ एक खोली कोरलेली आहे आणि त्याचबरोबर एक पाण्याचं टाकं देखील आहे. समोर आमच्या मित्रांनी पाण्याचे बादली त्या टाक्यातून काढलेली आहे, परत तो तुम्हाला दाखवीन.
हे पाण्याचं टाकं आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अगदी पाणी स्वच्छ पिण्यायुक्त पाणी आहे, पाहू शकता. पूर्ण पाषाणामध्ये मंदिराच्या पायथ्याशीच असलेली ही लेणी. आता बुद्ध लेणीच्या आपण अगदी जवळ आहोत. ही समोर दिसते ती कोरलेली लेणी आहे, अगदी पाषाणामध्ये कोरलेली लेणी आहे, पाहू शकता. त्याला लागून इथं एक त्यांनी खोलीसारखं केलंय. स्तूपाच्या ठिकाणी आल्यावर त्याच्या उजव्या हाताला अजून एक गुफा दिसते, त्याच्यामध्ये आपल्या हिंदू मूर्ती आहे आणि त्याचबरोबर अजून एक पाण्याचं टाकं आहे. सध्या ह्या टाक्यात पाणी कमी आहे, पण त्या टाकेमध्ये पाणी जास्त आहे. एक बुद्ध मूर्ती त्या साईडला आहे आणि हिंदू मूर्ती ह्या साईडला आहे. हे आपले हे मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, पाहू शकता. ही गुफा जवळजवळ एक 15 ते 20 लोक आरामशीर या ठिकाणी राहतील अशी ही गुफा आणि आता त्याचं मंदिरात रूपांतर आहे. आणि विठ्ठलाची इथे एक मूर्ती आपणास पाहावयास मिळते, अगदी भंडाऱ्याच्या पायथ्याला आणि इंदुरीच्या दिशेला. या ठिकाणी महाराज देखील आहेत, त्यांची पूजा अर्चा मूर्तीचे बहुतेक महाराज आपणच करता ना? आपलं नाव? सावंत. सावंत महाराज आहेत. सगळ्या येथील देखभाल स्वतः महाराज करतात. सध्या दुपारचा टायमिंग असल्या कारणाने आम्ही दुपारच्या वेळी आलोय. त्यांचा आरामाचा टायमिंग आहे, जरा त्यांना आम्ही व्यत्यय दिलाय. हजारो वर्षापूर्वीची ही सुद्धा गुफा खोदलेली आहे, त्याच टायमाला खोदकाम करून, मग ती पांडवकालीन म्हणता येईल किंवा बुद्धकालीन म्हणता येईल. शेजारी स्तूप आहे, स्तूपाला लागून एक पडेल्या साईडला बुद्धाची मूर्ती आहे आणि आड्याल्या साईडला आपल्या हिंदू धर्माप्रमाणे विठ्ठलाची मूर्ती आहे. बुद्धलेणीविषयी माहिती आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या भौगोलिक याची माहिती, भंडाऱ्याच्या पायथ्याला ही बुद्धलेणी असल्यामुळे आणि त्याचबरोबर विठ्ठल मंदिर देखील इथं आपणास पाहावयास मिळते. तर सावंत महाराज आपल्यासोबत आहे, जरा थोडीफार ह्याविषयी ते माहिती आपल्याला देतील, तर त्यांच्याचकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार महाराज.
नमस्कार नमस्कार.
इथली जर थोडीशी माहिती द्या. बोला जरा, काय नाही.
हे जसं बुद्धकालीन लेणी आहे असे म्हणले जाते, 2500 वर्षापूर्वीचे. या ठिकाणी तुकोबाराय जसं मेडिटेशन ध्यानासाठी यायचे, एकांतात राहायचे, पावसाळा असले त्यावेळेस इथं थांबायचे.
थोडा आवाज. हां.
आणि जिजाबाईच्या पायातला बी काटा याच ठिकाणी मोडला होता. त्यावेळेस पांडुरंगाने गुराख्याचं रूप घेऊन येथे येऊन जिजामातेच्या पायातला काटा काढला आणि नंतर इथून निघून गेले. असं हे पवित्र ठिकाण आहे.
आणि ही जी बुद्धलेणी शेजारी आहे, मग ही बुद्धलेणी किती वर्षापूर्वीची आहे तरी साधारण?
हे जसं याचा उल्लेख जसं म्हणजे 2500 वर्षापूर्वीचा आहे असं म्हणते, कारण का पडलेल्या बाजूला स्तूप आहे, तो बी दगडाचा कोरीव स्तूप आहे. जसं ही लेणी जशी कोरीव आहे ना, तसं स्तूप पण कोरीव आहे.
मग ह्या लेणीला बुद्ध लेणी संबोधली जायची का पांडवकालीन लेणी संबोधली जायची?
नाही,
पण हा इतिहासामध्ये गुरफटलेला विषय आहे.
बुद्ध लेणी, कारण का स्तूप असल्यामुळे बुद्ध हा.
हा, बुद्ध लेणी, स्तूप लेणी. आणि त्याच्यामध्ये आपला एक हिंदू समाज असल्यामुळे, आपण एक महाराष्ट्रात असल्यामुळे ते जास्त करून आपण त्याचं आपण पावित्र्य एक राखतो, एक त्यांच्याकडे एक आपल्याकडे.
हा.
बरोबर ना? शेजारी बुद्धांचं एक मंदिर ठेवलंय, गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि शेजारी आपली विठ्ठल रुक्माईची विठ्ठलाची मूर्ती आहे.
मूर्ती आहे.
तर महाराज आपला अल्प परिचय.
आम्ही पंढरपूर जवळ राहणार आहे. पंढरपूर जवळ पिराज कुरुली, तुकोबारायाचं मुक्कामाचं गाव, वाखरीच्या अगोदरचं. 8-9 महिन्यापासून आहे आम्ही इथं.
मग आता मंदिराची सगळी देखभाल आपण तुम्ही स्वतः करता?
आपली साफसफाई, सेवा करणे, मेडिटेशन ध्यान करणे आहे असं.
आणि पर्यटक लोक या बुद्धलेणीला भेट देण्यासाठी येतात?
येतात येतात.
येतात ना? आता ह्या व्हिडिओ मार्फत आपण ते पूर्ण महाराष्ट्रात आपण हे करतोय की जेणेकरून काही लोकांना ही माहिती नव्हती, त्याच्यासाठी ते समजावं.
माहिती नव्हती.
आणि जास्त करून भटकंतीच्या मध्ये बरेचसे असे असतात की पर्यटक की ते भटकंती करीत राहतात, त्यांना हे वास्तू कळावे ह्यासाठी आपण हा व्हिडिओ काढण्याचा एक प्रयत्न केला आहे. चला महाराज, आपण व्यवस्थित माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पाण्याच्या टाकीचं आपण हे टाकं त्याचं शूटिंग घेतल्यावर समोरच आपण जातो ते ह्या बसण्याच्या गुफेकडे. अगदी छोटंसं कोरलंय बसण्यासाठी, हे पाहू शकता. हीच ती छोटीशी लेणी शेजारी बांधलेली कोरलेली ही गुफा. मी अगदी त्या गुफेमध्ये आत्ता बसलोय, म्हणजे आरामशीर एक माणूस बसन असं हे व्यवस्थितपणाने कोरलेलं आहे. आणि हे बघू शकता, त्या टायमाला ह्या खुणा ज्या दिसतात हे कशा त्यांनी छिद्र करून याचं हे कोरलं असन, ह्याचा आपण एक जिवंत वास्तुकलेचं एक जिवंत उदाहरण म्हटलं तरी चालेल. ह्याला त्यांनी टाचे मारलेले आहेत, टाके आहेत हे. हा दगड त्या टायमाला कुठल्या हात शस्त्राने एक खोदला असन, कसं खोदला असन हे आपण पाहू शकतो. ह्याला हात जरी लावला तरी पूर्वी किती शेकडो वर्षापूर्वीचं हे त्यांनी बनवलं असन, त्याचा एक अंगात संचार झाल्याशिवाय राहत नाही. खरंच मनापासून त्या लोकांना धन्यवाद मानतो की त्यांनी ह्या वास्तू त्यांनी त्यांच्या टायमाला कोरल्या, जिवंत ठेवल्या. पाठीमागे ते जरी गेले पण त्यांनी ही वास्तू बनवून ठेवली. आपण हे आता प्रत्यक्ष पाहतोय. चला आता आपण लेणी बघू. ह्या खोलीच्या गुफेतून निघाल्यावर आपण रस्ता काढीत काढीत मेन स्तूपाकडे या, म्हणजेच बुद्ध जे तूप बोलतो आपण त्याला, त्याच्याकडे आलोय. हे बघा, मी तुम्हाला वरून सुद्धा दाखवण्याचा, त्या पॉइंटला जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे चारी बाजूंनी व्यवस्थित त्यांनी कोरलंय, खोदलंय. खोदल्यावर त्यांनी ही मधीच हा स्तूप तयार केलाय, बुद्ध लेणी. आणि हा खालचा इंदोरीचा परिसर. हा एक मधला त्यांनी लेअर दिलाय, ह्याच्यावर एक जागा सोडली. हा गोल राऊंडमध्ये स्तूप आहे, हा थोडासा मोठ्या राऊंडमधला स्तूप आहे. आणि त्याचबरोबर समोर ह्यांनी त्या टायमाला बहुतेक पंत्या ठेवण्यासाठी ह्या छोट्या छोट्या देवळ्या काढलेल्या आहेत की जेणेकरून व्यवस्थित येथे पंती लावून उजेड पडावा किंवा यांची मनोभावे प्रार्थना करीत असतील, प्रार्थनेला बसले तर या पंत्यांना ह्या देवळ्यांमध्ये पंत्या लावित असतील, त्या देखील इथं कोरलेल्या आपल्याला दिसतात. ह्या जागोजागी कोरल्यात. आणि हा दगड सुद्धा वरून जो पाषाण आहे पूर्ण, हा सुद्धा त्यांनी कोरून मधोमध हा स्तूप तयार केला आहे.
ह्या देवळे आहेत, हे स्तूप आहे. स्तूपाचं आता आपण घेतलंय. स्तूपाचं हे बुद्धकालीन स्तूप म्हणलं. फक्त एवढंच बघायचं की त्या लोकांनी आता बनवून ठेवलेलं आहे आणि आपण त्याचा अनुभव घेतोय, पाहतोय, ह्याला महत्व आहे, बरोबर ना? हजारो वर्षापूर्वीच्या ह्याला आपण स्पर्श करतोय, ह्याचाच एक अनुभव. तर मग वर दाखवतो तुम्हाला या कोरलेल्या शेजारची एक खोली कोरली एक दाखवतो. पूर्ण पाषाणामध्ये चारही बाजूनी खोदल्यावर हे मध्ये जे दिसतंय ते हे बुद्धकालीन लेणी आहे. अगदी बरोबर मधोमध त्यांनी हे कोरलेलं आहे आणि चारही बाजूनी दगडाला व्यवस्थित कोरून का बाजूनी जागा ठेवलेली आहे आणि मधोमध हा स्तूप लेणी पाहू शकता आपण. वरून दाखवण्याचा आपण प्रयत्न केलाय तुम्हाला. खास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अनुभव घ्या. तुम्ही कधी आले तर इंदुरीवरून खास आपल्या प्रेक्षकांसाठी, भटकंती चॅनलच्या प्रेक्षकांसाठी ही वास्तू माहिती व्हावी, कारण बरेच लोक भंडाऱ्याला दर्शन द्यायला येतात, तुकाराम महाराजांचं दर्शन घेतात, पण हजारो वर्षापूर्वीचं हे इथं आहे, ही वास्तू समजली पाहिजे. समोरचा भाग दिसतोय तो हा तळेगाव इंदुरी चा परिसर आहे. तळेगाव मार्गे आले की इंदुरी, इंदुरीच्या बरोबर दिशेला हे स्तूप आहे. मग हे बुद्धकालीन लेणी आपणास पाहावयास मिळते. अवश्य या, भेट द्या. 450 वर्षापूर्वीचा तुकाराम महाराजांचा इतिहास आहे हा, जवळजवळ 1200-1300 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आपण प्रत्यक्ष पाहिला पाहिजे, अनुभवला पाहिजे, बघितला पाहिजे. त्यासाठी आपण आपल्या भटकंती चॅनल मार्फत आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. अजून एक शेवटची तुम्हाला त्यांनी कोरलेली खोली दाखवतो.
लेणीपासून आपण काही अंतर चालत आल्यावर त्याला लागूनच एक 70-80 फुटावर बघू शकता, जायला वाट देखील नाही आहे. ही जवळ एक खोली आहे.
हा बघा, आमचे महाराज इथं बसल्यात. बुद्ध लेणीचं दर्शन घेतल्यावर थोडं खाली आल्यावर एक 150 फुटावर तिथं एक गुफा दिसते. त्या गुफेकडं आपण चाललोय. छोटीशी दगडामध्ये पाषाणामध्ये गुफा खणलेली आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ मार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग
पूर्ण पाषाणामध्येच आहे, डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्यालाच आहे. ही ती छोटीशी त्यांनी येथे देखील एक खोली काढण्याचा प्रयत्न केला असेल त्या टायमाला, पण आता सध्या त्याच्यामध्ये पडझडीच्या अवस्थामध्ये त्याच्या आजूबाजूला आहे वारुळ साचले, काही सर्प बिर्प असू शकतात, त्यामुळे मी तुम्हाला लांबूनच दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडंसं आतमध्ये खूप हे झालं आहे, त्यामुळे काही इथं असू शकतात, कारण किती केलं तरी हा डोंगर भाग आहे, मोठाले सर्प असू शकतात. जंगल म्हणजे झाडी आहेत, जंगली झाडी आहेत. हीच ती गुफा, ही देखील चला तरी सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया, जे होईल ते नशीब. अगदी छोट्या का प्रमाणात एक 5 व्यक्तींना बसण्याची व्यवस्था होईल अशी ही त्या टायमाला त्यांनी खोदलेली गुफा. आणि त्याला हे पुढं दरवाजा आहे, दगडी दरवाजा, लाकडी दरवाजा पण त्याला असू शकेल, पण तो आता सध्या नाही आहे. नमस्कार, पूर्ण तुम्हाला या व्हिडिओ मार्फत भंडाऱ्या पायथ्याची ही जी बुद्ध लेणी आहे ते दाखवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ह्या बुद्ध लेणीला 2 खोल्या देखील कोरलेल्या आहेत. जे आता मी जे उभा आहे ती एक मोठी खोली आहे, त्याच्यामध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि त्यालाच लागून एक छोटीशी कोरलेली छोटीशी खोली आहे. म्हणजे त्या ठिकाणी एक माणसाचा राहू शकतो, बसू शकतो, आराम करू शकतो. आणि ह्या खोलीमध्ये त्या टायमाला आसन व्यवस्था म्हणजे इथे आरामशीर राहू शकतो, झोपू शकतो, जवळजवळ एक 10 एक लोक, एवढी मोठी ही खोली आहे. म्हणजे त्या 1000 वर्षापूर्वी ही कोरलेली ही बुद्ध लेणी. त्याचबरोबर एक पाण्याचं टाकं देखील ह्या ठिकाणी आहे, ते पण जमिनीच्या खाली आहे. आज रोजी ही पिण्याचं पाणी त्या टाक्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं आणि ते पण आपण पाणी पितो. पर्यटक जरी आले तरी ते पाणी पिऊ शकता, आजही स्वच्छ आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे. त्याचबरोबर ही बुद्ध लेणी तुम्हाला जर यायचं असेल तर तळेगाव स्टेशन, तळेगाव दाभाडे तळेगाव स्टेशनपासून एक 6 किलोमीटर अंतरावर भंडाऱ्या पायथ्याला आणि भंडाऱ्या पायथ्यालाच भंडारा डोंगराच्या पायथ्याला हे मंदिर आहे, हे बुद्ध लेणी आहे आणि ती बुद्ध लेणी इंदुरीच्या दिशेला आहे. बऱ्याच पर्यटकांना ह्या बुद्ध लेणीची माहिती नसावी, पण ह्या मार्फत आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि ह्या ठिकाणचं लोकेशन आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठवतो. तरी पर्यटकांनी परत भटकंती करणारे अनेक पर्यटक असतात, त्यांनी अवश्य या ठिकाणी या आणि इथला नजारा जास्त करून पावसाळ्यामध्ये फार पाहण्यासारखा आहे. त्याचबरोबर जगद्गुरु तुकाराम महाराजांचं दर्शन देखील होईल, ह्या बुद्धलेणीचं देखील दर्शन होईल. 1000 वर्षापूर्वीच्या वास्तूला आपण हात देतो, हात लावतो, हा एक अनुभव आपल्याला जीवनात एक स्पर्श करून जाईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. काही चुकलं माकलं असेल तर क्षमा मागतो. त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांचं भटकंती चॅनलमध्ये स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ, जय संभाजीराजे. धन्यवाद.